नमस्कार, मी डॉक्टर satish वसंत shindadkar. आज आपण बट्टी या पदार्थाविषयी बघणार आहोत. श्रावणातील दर सोमवारी सकाळी आहारामध्ये अनेक पंक्तींमध्ये बट्टी हा प्रकार आपणास बघावयास मिळतो. बट्टी हा प्रकार वाफवून, तळून, भाजून बनवला जातो. काही लोक याला बाटी असं म्हणतात, काही रोडगे म्हणतात, तर काही बाफले म्हणतात. हे सर्व प्रकार जवळपास थोड्याफार अंतराने सारखेच आहेत. गव्हाच्या पिठापासून हा प्रकार बनतो. गव्हाच्या पिठात थोडे मीठ आणि पाणी घालून मळून घेतले जाते आणि या पिठाचे छोट्या छोट्या चेंडूच्या आकाराचे गोल गोळे बनवले जातात. काही व्यक्ती पाण्यासोबत दही देखील यामध्ये टाकतात. घरी बनवायचे असेल तर काही लोक ओव्हनमध्ये याला गरम करतात. बाहेर पंक्तीत मोठ्या प्रमाणात बनवत असताना थोडं वाफवून त्याचे तुकडे करून तळले जातात, भाजले जातात किंवा तुपामध्ये परतवले जातात. दाल बाटी आणि त्यावर साजूक तूप हा एक छान बेतच आहे. खानदेशात बट्टी याची चव निराळीच असते. या बट्टीसोबत वांग्याची भाजी हा देखील एक उत्तम आहाराचा प्रकार ठरतो. कमीत कमी तेलात खुसखुशीत बट्टी आणि आंबटगोड वरण हे देखील अनेक ठिकाणी सेवन केले जाते. वेगवेगळ्या पद्धतीच्या बाटी, बट्टी, बाफले, रोडगे हे आहेत. मग त्यापैकी आपल्या आरोग्यासाठी कोणता प्रकार सेवन करायला हवा असा प्रश्न मला अनेकांनी विचारला, त्यामुळे आज यावर चर्चा करत आहोत. राजस्थानी व्यक्तींच्या अनेक कार्यक्रमांमध्ये दाल बाटी, ज्याला चुरमा असे म्हणतात, आणि त्यासोबत साजूक तूप हाच बेत असतो. कोणत्याही प्रकारच्या बट्टीच्या संदर्भातील मेनू असो, शक्यतो सर्व असे मेनू वाफवून भाजून घेतले असतील तर ते उत्तम असतात. तळलेले मेनू देखील युवकांसाठी पचन क्षमतेनुसार योग्य असू शकतात, परंतु सध्या व्यापारीकरणामुळे अनेक ठिकाणी अशा या बाटीमध्ये सोडा टाकला जातो, जेणेकरून त्या बट्टी किंवा बाटी चांगल्या फुगाव्यात, खुसखुशीत व्हाव्यात आणि हाच सोडा आपल्या आरोग्यासाठी घातक असतो. म्हणून बट्टी प्रकारांमध्ये सोडा नसल्यास त्या उत्तम. बट्टी पचायला थोडी जड होऊ शकते, म्हणून त्याच्यासोबत देशी तूप असल्यास उत्तम. कित्येक समारंभांमध्ये, कार्यक्रमांमध्ये बट्टी आणि वरण सोबत वांग्याची भाजी असा बेत असतो. त्यावेळेला त्यासोबत तूप घेणे हे सोयीस्कर नसतं. हिवाळ्याच्या दिवसात सकाळच्या आहारात वरण बट्टी आणि वांग्याची घोटलेली भाजी ही जर असेल तर तो मेनू आपल्या आरोग्यासाठी योग्य असू शकतो, उत्तम असतो. ज्या व्यक्तींना अम्लपित्त म्हणजे ॲसिडिटीचा त्रास अधिक प्रमाणात असेल अशांनी वरणबट्टी तसेच वरणबट्टी वांग्याची भाजी हे सेवन करणे टाळावे. आणि जर आपल्याला हे प्रकार आवडत असतील तर बट्टी आणि त्यासोबत साजूक तूप हे मिश्रण आपण घरच्या घरी सेवन करू शकतो. कारण डाळ किंवा वांग्याची भाजी हे पित्त वाढवणारे असल्यामुळे अम्लपित्त असणाऱ्या व्यक्तींसाठी अयोग्यच असतात. सर्व बट्टी प्रकार हे पचायला थोडे जड असतात आणि चविष्ट असल्यामुळे थोडे अधिक प्रमाणात सेवन केले जातात. म्हणून योग्य प्रमाणातच आपल्या वयाचा आणि प्रकृतीचा विचार करून सेवन केल्यास निश्चितच आरोग्यासाठी चांगले ठरतात. बट्टी हा प्रकार शक्यतो हिवाळ्यामध्ये सेवन केल्यास कोणत्याही प्रकारची बाधा निर्माण होऊ शकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हा प्रकार सकाळच्या आहारामध्ये विशेषतः भाजून किंवा वाफवून तयार केल्यास उत्तम, अन्यथा अनेक प्रकारच्या पचनाच्या संदर्भातील लक्षणांना आमंत्रणच ठरते. नमस्कार.